अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज गुरुवार, आज दर्श अमावस्या अगदी प्रत्येकाला माहिती असेल आणि प्रत्येकाच्या घरात अमावस्या तिथीच्या सेवांची सुरुवातही नक्कीच झाली असेल. बघा, अमावस्येचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्नानाला, दानाला आणि दीपदानाला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आज सायंकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक दीपदान करायचं आहे किंवा या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यात ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आजच्या दिवशी अमावस्या तिथीच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी हा दिवा लावला आणि दिव्यात जर ही एक वस्तू अर्पण केली तर तुमच्या आयुष्यात असणारं जे अठरा विश्व दारिद्र्य आहे हे दारिद्र्य कुठेतरी समाप्त होईल. तुमच्या घरात असणारी गरिबी जी आहे ती कुठेतरी कमी होईल. घरात कुठलीही बाधा असेल, काही तांत्रिक बाधा असेल, कुणाची नजर लागलेली असेल, वाईट शक्तीचा वास तुमच्या घरात खूप जास्त असेल तर या उपायाने, या दीपदानाने किंवा दिव्यात घातलेल्या या वस्तूने सगळ्या बाधांचा नाश होईल. घराची बांध खुली होईल, घरात सकारात्मकता येईल. इच्छा ज्या काही सतत अपूर्ण होत होत्या त्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. तुमच्या घराची, तुमच्या मुलांची आणि तुमच्या पतीची भरभरून प्रगती होईल. बघा, आजचा दिवस खरं तर उपाय करण्यासाठी, दीपदानासाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण आज अमावस्या तिथीलाच आलेली आहे शनी जयंती. ज्याच्या आयुष्यात सतत अडथळे येत आहेत, सतत विघ्न येत आहेत, सतत काही ना काही अपघात घडत आहेत, लक्षात ठेवा तुमचा शनिग्रह कमजोर झालेला आहे. आणि जर शनिग्रह मजबूत पॉझिटिव्ह करायचा असेल तर शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची सेवा करा. शनी महाराजांना प्रसन्न करणाऱ्या गोष्टी सांगा, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, तिथे जाऊन बघा. काहीच शक्य नाही त्यांनी फक्त हा एक दीपदान करा, शनी महाराजही प्रसन्न होतील. शनीचा काही प्रकोप चालू असेल, कुठलाही एखादा ग्रह स्थिर असेल तर तो ग्रह तुमचा स्थिर होईल. शनी महाराज प्रसन्न झाल्यामुळे किंवा शनिग्रह पॉझिटिव्ह झाल्यामुळे आयुष्यातील अडथळे दूर होतील, इच्छा पूर्ण होतील, कामं मार्गी लागतील आणि जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्यही समाप्त होईल. अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. प्रत्येकाने आज सायंकाळी पाचच्या पुढे रात्री नऊच्या आतमध्ये ही सेवा नक्की करा. आता याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, सगळ्यात अगोदर एक दिवा घ्यायचा आहे. ठीक आहे, आपल्या घरामध्ये जो कुठला दिवा असेल तो पण घेऊ शकता, मातीचा घेऊ शकता, पण मी तुम्हाला सांगेल की कणकेचा दिवा घ्या, कारण विशिष्ट दिवशी, विशिष्ट तिथीला, विशिष्ट मितीला कणकेच्या दिव्याचं महत्त्व हे विशेष असतं. कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ असतो, त्यामुळे तो घेतला तर उत्तम. एक दिवा घ्यायचा आहे, दिव्यात तुम्हाला एक वात घालायची आहे.
आणि या दिव्यात तुम्हाला आजच्या दिवशी मोहरीचं तेल घालायचं आहे. त्या मोहरी म्हणजे काळ्या मोहरीचं, ज्याला राईचं तेल असं <coughs> असंही म्हणतो, याच मोहरीचं तेल या दिव्यात घालायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घरातील जो दक्षिण भाग आहे या दक्षिण भागाला हा दिवा ठेवायचा आहे. सगळ्यात अगोदर एक छोटी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये एक मुठभर काळ्या रंगाचे तीळ घालायचे आहेत आणि त्या तिळांच्या वरती हा दिवा ठेवायचा आहे. ठीक आहे. दिवा ठेवल्यानंतर म्हणजे या तिळांवरती दिवा दक्षिण दिशेला ठेवून झाला, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, एक छोटी प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये पिवळ्या रंगाची मोहरी घ्यायची. ठीक आहे. पिवळ्या रंगाची मोहरी घेऊन यातील थोडीशी मोहरी या तीन बोटांमध्ये घ्यायची, बरोबर या तीन बोटांमध्ये थोडी मोहरी घ्यायची. स्वतःवरून ही जी मोहरी आहे ती सात वेळा उतरवायची. त्यानंतर ही मोहरी अशी घ्यायची. इच्छा पूर्ण असेल तर ती जी इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करताय इच्छा व्यक्त करायची, किंवा जी जे पण तुमच्या आयुष्यात अडथळे संकट येत आले असतील तर ते संकटे दूर होण्यासाठी तिथे प्रार्थना करायची आणि बरोबर एक वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचा आहे. बघा, एक वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचा आहे. हनुमान चालीसा म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पिवळी जी मोहरी आहे ती तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायची आहे. फक्त एक चिमूटभरच मोहरी अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. सात काळ्या मिऱ्या, आणि या सात काळ्या मिऱ्या एक एक काळी मिरी तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत सोडायचे आहे. ठीक आहे. सात काळ्या मिऱ्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला त्या सात काळ्या मिऱ्या सोडायच्या आहेत. सोडल्या की मग त्याच्यानंतर तुम्हाला या दिव्याच्या वरती एक मोठं खोलगट भांडं ठेवायचे. मोठा वगडा असतो किंवा मोठं टोप पातेल असेल तर ते तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला अगदी सायंकाळी समजा पाचला लावलात, सहाला लावलात तर तुम्हाला कमीत कमी तीन एक तास तरी पेटताच ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, तीन तास. तीन तासानंतर हे झाकण काढायचे. झाकण काढल्यानंतर म्हणजे जे भांडं असेल खोलगट ते काढायचे. ते काढल्यानंतर त्या भांड्याला जी काजळी जमा झालेली असेल, जी काजळी साठलेली असेल तर ती तुम्हाला एका बोटाने एकत्रित करायची आहे. आणि एकत्रित झालेली काजळी तुम्हाला तुमच्या कपाळाला, कानाच्या पाठी, घरातल्या प्रत्येक सदस्याला एक छोटा छोटा टिक्का आणि कानाच्या पाठी तिजोरीला एक टिपका, आपल्या आपलं जे देवघर असतं देवघराच्या तिथे एक टिक्का लावा, मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराला एक टिक्का लावा. याने तुमच्या घराला, तुमच्या लक्ष्मीला, तुमच्या तिजोरीला, तुमच्या पैशांना कुणाचीही नजर लागलेली असेल तर ती निघून जाईल.
बघा, जेव्हा तुम्ही हा दिवा दक्षिण दिशेला आजच्या दिवशी लावाल तेव्हा पितृशापातूनही मुक्तता होईल. त्याचबरोबर कितीही तुमच्या आयुष्यात कुठली बाधा, नकारात्मकता असेल किंवा काहीही संकट, अपघात घडणार असतील, हे सगळं या दिव्याने नष्ट होईल. बघा, जेव्हा तुम्ही हा दिवा दक्षिण दिशेला लावाल, दक्षिण दिशा ही यमाची दिशा, दक्षिण दिशा ही वाईट शक्तींचा अंत करणारी दिशा आणि अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेचं महत्त्व हे विशेष असतं. जेव्हा हा दक्षिण दिशेला तुम्ही दिवा लावाल त्या क्षणात तुमचं घर जे आहे ते बांधमुक्त होईल. जेव्हा तुम्ही दिव्यामध्ये पिवळ्या रंगाची किंवा काळ्या रंगाची मोहरी अर्पण कराल तेव्हा तुमच्या आयुष्यातील संकट, विघ्न जे काही आहे ते त्यामध्ये तुम्ही सोडाल. बघा, हनुमान चालीसा मी तुम्हाला का सांगितलं, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, तर अमावस्या तिथीला हनुमान चालीसेचं महत्त्व हे विशेष असतं. हनुमान चालीसा हे इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि त्याचबरोबर संकटाचा नाश करण्यासाठी, बाहेरील बाधांतून मुक्तता मिळवण्यासाठी हे स्तोत्र प्रभावी असतं. हनुमान चालीसेचं पठण जेव्हा अमावस्या तिथीला तुम्ही हातात मोहरी घेऊन कराल त्या क्षणात तुमच्या घरात असणारी सगळी वाईट शक्ती त्या मोहरीत एकवटली जाईल. मोहरीमध्ये इतकी ऊर्जा असते किंवा इतकी क्षमता असते की एका क्षणात कितीही मोठी निगेटिव्ह निगेटिव्हिटी असली ती खेचली जाते. जेव्हा तुम्ही हे दिव्यात त्या मोहरीतर्फे अर्पण कराल, म्हणजे मोहरी जेव्हा तुम्ही त्या दिव्यात अर्पण कराल तेव्हा लक्षात घ्या, त्या मोहरीने तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी त्यामध्ये पोचली जाईल. जेव्हा तुम्ही या दिव्याच्या वरती एक भांडं ठेवाल आणि त्याला साठलेली काजळी घरातल्या सगळ्या व्यक्तींना लावाल तेव्हा समजून जा की आपली सगळी नजर निघून गेलेली आहे, सगळं आता वाईट संपलेलं आहे, आता सगळं चांगलं होणार आहे आणि सगळं काही आपल्या आयुष्यात आपल्याला हवं तसंच घडणार आहे. आपलं घर बांधमुक्त झालेलं आहे, घरातील नकारात्मकता संपून आता घरात सकारात्मकता आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.